असून पण पोरगी भेट ना हे ढापण्या अरे काय नोकरी जगून बसलास मयाकड आशा जे प्या असा हैवा असा पैसा असून सुद्धा मला देणार पाहिला बजा त्यात लग्नाची आशा सोडून दिली बघ दिल पण शासनानं ऐकणे आता आपल्या मामाची सोय केली नाही आपला लगीन होणार मामा अरे कलेक्टर आपला मामा वे अरे मग कारखाने पहिल्या म्हणजे काय करतो तू रोज मी अरे नाही रे खूप कलेक्टर आपला मामा आहे आणि तो शासनाचा आदेश निघाल्यामुळं ते आपल्यासाठी पोरगी शोधून देणार आहे आणि आता आपल्या सगळ्यांचा मग तो पहिला नंबर मातार अरे मातारा रेज आहे का रेज हरवतात गेला तुझ्या का रेज आहे कोणी बोलायचं नाही लग्न पहिलं गण्याचा होणार अरे असं कस सिनियरिटी नुसार माझ कर टायमावर लग्न झालं तर दोन बापाचा लेख झाला असत ना, ना? अरे दोन लेखाचा बाप म्हण की अरे म्हातार्या अरे रेज नाही तुला पया बया पया कुठे समजे नवर देव बोलून

समजण्यासाठी योग्य समजण्यासाठी एक नाही समजण्यासाठी एक सेपरेट सेपरेट पण पण हायक तुमचा मामा कलेक्टर आहे आमचा मामा कलेक्टर तोंडाला हळद नाही तोंड बघून करू काय बघून करू तुला काय करायचं असंही तुझं तोंड काढले चांगलं नाही आणि तू असंच चाललीस आता तुझी काय आम्हाला गरज नाही आणि होता तशी लहान आमच्यासाठी पोरगी घेऊन आय गावचा बाजार आहे काही तर शासकीय काम आहे बघ काय झालं जमती आपल्याला आपल्याला बी जमत बाबा अरे नाय तिलार आहे त्या बघ काय झालं नायब तिनार बी चालते आपल्याला मारिकाण्या आपला बी आवास गेला बा साहेब के दावे दावे <laughs> हे सगळं सोडा आम्ही जाव आहे तुमच्या जावाई साहेब जावाई हो साहेब तुम्ही तुम्ही काही पण बोलताना हो साहेब हे घे आदेश आणि आमच्यासाठी पोरगी शोधणार ना पोरगी अरे साहेब आदेश आदेश हो साहेब पाहिलं माझं बघा बाबा पहिलं माग बघा कस पेन्शनच का लग्न लग्न अहो साहेब त्या म्हाताऱ्या कोताऱ्याचं सोडा आमच्या तरुणांनी असं कस पहिलं लगीन म्हात्याच रेट